नमस्कार. जवाहर विद्यालय अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. विषय: पावसाचे पाण्याची बचत करणे. चिरंजीव रुद्र समाधान पाटील व चिरंजीव देवदत्त अरविंद घोडके. विषय: पावसाच्या पाण्याचा बचत करणे. समस्या: पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात वाहून जाणे. उपाय: दोन्ही विद्यार्थ्यांनी पावसाचे पाणी वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये याकरिता पाण्याची साठवणूक कशी करायची याबद्दल एका घराची रचना केली आहे आणि त्यामध्ये ते पाणी फिल्टर होऊन पुन्हा एकदा कशा पद्धतीने त्याचा योग्य वापर करता येईल हे दाखवण्यात आले आहे. पावसाच्या पाण्याच्या साठवणुकीच्या फायद्यांमध्ये पाण्याचे संवर्धन करणे, पाण्याचे बिल कमी करणे आणि महानगरपालिकेच्या पुरवठ्यावरील अवलंबित्व कमी करणे याचा समावेश आहे. हे पूर रोखण्यास मदत करते, मातीची धूप कमी करते आणि भूजल पातळी पुन्हा भरते, ज्यामुळे स्थानिक पाण्याची गुणवत्ता आणि प्रमाण दोन्ही सुधारते. या व्यतिरिक्त ही एक पर्यावरणपूरक पद्धत आहे जी बागकाम, धुणे आणि शौचालये फ्लश करणे यासारख्या विविध गैरपाण्याच्या उद्देशासाठी वापरली जाऊ शकते. आता पर्यावरणीय फायदे. भूजल पुनर्भरण. पावसाचे पाणी जमिनीत शिरू देते, ज्यामुळे भूगर्भातील जलसाठे पुन्हा भरून जातात आणि भूजल पातळी राखण्यास मदत होते. पूर आणि वाहून जाण्याचे प्रतिबंध. पावसाचे पाणी गोळा केल्याने वादळी पाण्याचा <clears throat> प्रवाह कमी होतो, ज्यामुळे सखल भागात पूर येण्यापासून रोखण्यास मदत होते. मातीची धूप कमी. पावसाचे पाणी पृष्ठभागावरून वाहून जाण्यापासून रोखते, ज्यामुळे मातीची धूप कमी होण्यास मदत होते. सुधारित गा पाण्याची गुणवत्ता. खते, कीटकनाशके आणि गाळाच्या साठ्यामुळे होणारे पृष्ठभागावरील जलप्रदूषण कमी करते. आर्थिक फायदे. कमी पाणी बिल. साठवलेले पावसाचे पाणी सिंचन आणि शौचालय फ्लशिंगसारख्या पिण्यायोग्य नसलेल्या वापरासाठी वापरल्याने तुमचे पाणी बिल विलक्षणीयरित्या कमी होते. कमी ऊर्जा वापर. महानगरपालिकेच्या पाण्यावरील कमी अवलंबित्वामुळे पाणी पंप कमी करण्यासाठी आणि प्रक्रिया करण्यासाठी लागणारी ऊर्जा कमी होऊ शकते. किफायतशीर. पावसाचे पाणी साठवण्याच्या पद्धती तुलनेने सोप्या आणि बसवण्यास किफायतशीर आहेत, विशेषतः इतर पाणी पुनर्वापर पद्धतीच्या तुलनेत. व्यावहारिक फायदे. जलसंधारण शाश्वत पर्यायी जलस्रोत प्रदान करते आणि गोड्या पाण्याच्या पुरवठ्याची मागणी कमी करते, जे विशेषतः दुष्काळात उपयुक्त ठरते. बहुमुखी वापर. साठवलेले पावसाचे पाणी क्लोरीन, क्षार आणि खनिजांपासून मुक्त असते, ज्यामुळे ते झाडांना पाणी देण्यासाठी, बागकाम करण्यासाठी, कपडे धुण्यासाठी आणि शौचालये फ्लश करण्यासाठी आदर्श बनते. पाण्याची उपलब्धता वाढली. कोरड्या हंगामात पाणी पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी मदत करू शकते आणि पिण्याव्यतिरिक्त इतर कारणांसाठी पाण्याची उपलब्धता वाढू शकते.
Vikasit Bharat Idea Buildahon अंतर्गत विद्यार्थ्यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग याबद्दल ही आयडिया अंतर्भूत करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
वॉटर हार्वेस्टिंग हा प्रकल्प केलेला आहे, त्याची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. पहिल्यांदा पावसाचे पाणी येथे येते ह्या टँकमध्ये, ह्या टँकमधून फिल्टर टँकमध्ये जाते, फिल्टर टँकमधून स्टोरेज टँकमध्ये जाते. मी तुम्हाला करून दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही. या पाण्याचे उपयोग आपण कार धुणे, शेतीसाठी, बाग बागेत झाडाला पाणी घालण्यासाठी इत्यादीसाठी आपण याचे उपयोग करू शकतो. धन्यवाद.